नमस्कार बालमित्रांनो,
नमस्कार.
छानशी गोष्ट ऐकायची आहे का? बर, बघा आजच्या गोष्टीचं नाव आहे वेळेचा सदुपयोग. काय आहे बघा, प्राचीन भारतामध्ये, प्राचीन आहे म्हटलं मी, प्राचीन म्हणजे एकदम जुना काळ. हा चल बेटा पटकन. प्राचीन भारतामध्ये नागार्जुन नावाचे एक रसायनशास्त्रज्ञ होते. आता तुम्हाला शास्त्रज्ञ माहित आहेत ना सर्वांना? आ काय करतात शास्त्रज्ञ?
हो. शोध लावतात.
शोध लावतात. अगदी बरोबर आहे. शास्त्रज्ञाचं काम काय आहे? शोध लावणे, नवनवीन गोष्टीचा शोध लावणे, है ना. जसं बल्बाचा शोध लावला, गाड्या इलेक्ट्रिकच्या आता नवीन निघाल्या त्यांचा शोध लागला, असे वेगवेगळे शोध लावतात. तर काय झालं, नागार्जुन नावाचे जे वीर बोल नको रसायनशास्त्रज्ञ होते, त्यांनी एक प्रयोग करायचा ठरवला. आणि प्रयोग करत असताना त्यांना तो प्रयोग खूप चांगल्या पद्धतीनं करायचा होता, पण त्या प्रयोगासाठी त्यांना दोन विश्वासू साथीदार पाहिजे होते. मग त्यांनी काय केलं, लक्ष देऊ नाही का, ही गोष्ट तुम्हाला लिहायची आहे. त्या दोन विश्वासू साथीदारांना बोलवलं आणि त्या दोघांनाही प्रयोग करण्यासाठी दोन वेगवेगळे रसायनाच्या बॉटल दिल्या आणि त्यांना सांगितलं की हे रसायन घेऊन जा, लक्ष द्या, हे रसायन घेऊन जा आणि तुम्ही येताना त्याचा संशोधन करून त्याच्यावर तुम्हाला संशोधन करून इथं आणायचं आहे, प्रयोग करून इथं घेऊन यायचं आहे. आणि याच्या यासाठी तुम्हाला तीनच दिवसाचा कालावधी मी दिलेला आहे. तीन दिवसामध्ये हे रसायन तुम्ही परत इथं त्याचा प्रयोग करून घेऊन येणार आहात. ते दोघेही म्हणाले हो ठीक आहे, काही हरकत नाही. आणि दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. त्याच्यातला जो पहिला होता त्यांनी पण ते रसायन घेऊन गेला आणि शोध लावण्याचं काम सुरू केलं. आणि जो दुसरा होता त्यांनी सुद्धा सुरू केलं. आणि बघता बघता तीन दिवस संपले. मग तीन दिवस झाल्यानंतर शास्त्रज्ञ, रसायनशास्त्रज्ञ, थोर शास्त्रज्ञ आहेत, ते वाट पाहू लागले, चला आज माझे दोन साथीदार नवनवीन शोध लावून परत येतील. आणि पाहतात, बघतात तर काय, त्याच्यातला जो पहिला साथीदार होता, जो शोध लावणार होता, त्यांनी बहाणा सांगितला. त्यांनी काही प्रयोग करून आणला नव्हता. काय सांगितलं? बहाणा. बहाणा म्हणजे काय? त्यांनी सांगितलं की माझे वडील आजारी होते, आई पाय घसरून पडली आणि भावाचा ऍक्सिडेंट झाला आणि ह्या कारणामुळं माझे तीन दिवस कसे गेले मला काही कळालं नाही आणि माझा प्रयोग करायला मला काही वेळ मिळाला नाही, मी प्रयोग करू शकलो नाही, माफ करा.
असं सांगितलं. मग शास्त्रज्ञांनी, नागार्जुन शास्त्रज्ञांनी दुसऱ्या साथीदाराकडे मान वळवली. दुसरा साथीदार जो होता त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं की साहेब, मी रस्त्याने चाललो होतो आणि वाटेमध्ये एक रुग्ण मरणासन्न अवस्थेत पडलेला होता, विव्हळत होता, कणत होता आणि त्याला कुणीही उचलायला तयार नव्हतं. आणि मी काय केलो, त्या रुग्णाला उचललं, दवाखान्यात घेऊन गेलो, त्या रुग्णाच्या जवळ थांबलो आणि तो चांगला बरे होईपर्यंत मी तीन दिवस त्या रुग्णांची सेवा केली. साहेब, मला माफ करा आणि आपण जर मला आणखीन दोन दिवसाचा वेळ वाढवून दिलात तर मी काय करेन की पुन्हा तुम्ही दिलेला प्रयोग करेन, पण मला माफ करा. मी तुमच्या प्रयोगापेक्षा बी खऱ्या त्या माणसाचा जीव वाचवणं हे मला जास्त महत्त्वाचं वाटलं. असा हा दुसरा साथीदार जेव्हा त्या रसायनशास्त्रज्ञ, थोर रसायनशास्त्रज्ञ नागार्जुन यांना असं म्हणलं की जे रसायनशास्त्रज्ञ होते त्यांच्या मनाला ते खूप भावलं. आणि बघा, त्या दोघांपैकी एकाची निवड करायची होती आणि नागार्जुन सरांनी कोणाची निवड केली असेल?
दुसऱ्यास.
दुसऱ्या साथीदाराची. आणि त्यांनी दुसऱ्या साथीदाराची निवड केली का, तर जो दुसऱ्याचा जीव वाचवतो तो खरा रसायनशास्त्रज्ञ. बघा, जो दुसऱ्याचा जीव वाचवतो तो खरा रसायनशास्त्रज्ञ. आणि दुसऱ्या साथीदाराची निवड नागार्जुन शास्त्रज्ञांनी केली आणि तेव्हापासून त्या दोघांनी मिळून वेगवेगळे चांगले संशोधन सुरू केले आणि वेगवेगळे प्रयोग करायला सुरुवात केली. समजली गोष्ट? तात्पर्य काय?
माणसाने खोटं न बोलता प्रामाणिक बोलावे.
Very good. माणसाने खोटं न बोलता प्रामाणिक बोलावे. आणखीन आणखीन काय तात्पर्य काय? आणखीन गोष्ट आवडली का तुम्हाला शास्त्रज्ञाची? हा, आणखीन सांगा पटपट.
माणसाने दुसऱ्याची मदत करावी.
Very good. दुसऱ्याला मदत करावी. त्या रुग्णांची तो दुसरा साथीदार काय करतो? मदत करतो. आणखीन सांगा, येऊ द्या पटपट. आपण बोधकथेतून तेच शिकणार आहोत. चांगलं तात्पर्य म्हणजे चांगला बोध. सांगा आणखीन. कामाला पण वेळेला पण महत्व दिलं पाहिजे. समजा तो प्रयोगच करत बसला असता आणि तिकडे त्या माणसाचा जीव गेला असता, तो जीव पुन्हा आणता आला असता का आपल्याला? नाही. प्रयोग पुन्हा करता येतो पण जीव पुन्हा आणता येतो का? नाही. म्हणून जो वेळ आहे, जी वेळ आहे आणि त्या वेळेला आपण ठरवायला पाहिजे की कोणती वेळ महत्वाची आहे, या वेळेमध्ये आपल्याला काय करायला पाहिजे, या गोष्टीचा आपण चांगल्या पद्धतीने विचार करायला.
पाहिजे.
Okay, thank you.